2 जानेवारी रोजी मुलाला फूस लावून पळवून नेल्याची घटना घडली होती. याबाबत मोहोळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. याबाबत अधिक माहिती अशी की लांबोटी येथे आजारी आजीला पाहण्यासाठी आलेला 16 वर्षीय मुलगा यास फूस लावून पळवून नेल्याची फिर्याद मोहोळ पोलीस ठाण्यामध्ये वडील शिनाप्पा सायबू शेंडगे यांनी दाखल केली होती. पळवून नेलेल्या मुलाचे नाव विशाल शेंडगे, राहणार उघडेवाडी वेळापूर असे होते. विशाल हा दिनांक 28 डिसेंबर रोजी आजीला पाहण्यासाठी लांबोटी या ठिकाणी आला होता. त्यानंतर 2 जानेवारी रोजी सोलापूर अकलूज ST बसनं तो परत जाण्यासाठी निघाला, मात्र तो वेळापूर येथील बसस्थानक या ठिकाणी आलाच नाही. त्यामुळे कोणीतरी अज्ञात व्यक्तीनं आमिष दाखवून फूस लावून त्याला पळवून नेल्याची तक्रार मोहोळ पोलीस ठाण्यात त्याच्या वडिलांनी दाखल केली होती. त्यानंतर दिनांक 5 जानेवारी रोजी दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास लांबोटी नजीक पाकणी या ठिकाणी विशाल शेंडगे हा मिळून आला असून त्याचा पुढील अधिक तपास मोहोळ पोलीस ठाण्याचे पोलीस करतायत. विशालच्या नातेवाईकांकडून मोहोळ पोलीस आणि पंढरपूर पोलीस यांचे आभार मानले जात आहेत. याबाबतचा अधिक तपास सध्या सुरू आहे.